Pune Marathi 24 ताज्या घडामोडी. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवार मोनिका निलेश पवार व गणेश बालासो कामठे यांनी नामांकन दाखल केले. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक 2025 शांततेत आणि नियमबद्ध पद्धतीने सुरू आहे. आज प्रभाग क्रमांक 8 मध्ये निवडणूक प्रक्रियेतील एक महत्त्वाचा टप्पा पार पडला. मोनिका निलेश पवार व गणेश बालासो कामठे यांनी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार अधिकृत नामांकन दाखल केले. निवडणूक प्रक्रियेपूर्वी कार्यक्रमाची सुरुवात निलेश उत्तम पवार यांच्या निवासस्थानातून प्रस्थान करून झाली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिवादन करण्यात आले. संपूर्ण सोहळा शांत, सांस्कृतिक आणि नियमबद्ध पद्धतीने पार पडला. कामथे आळी येथून मार्गक्रमण आयोजित करण्यात आले होते. मार्गक्रमणादरम्यान महिला व पुरुष नागरिकांची उत्साहपूर्ण उपस्थिती दिसून आली. प्रभागात निवडणूक प्रक्रियेबद्दल जागरूकता आणि शांततेत सहभाग दिसून मिळाला. नगर परिषद कार्यालयात अधिकृत नामांकन दाखल मार्गक्रमणानंतर उमेदवार मोनिका निलेश पवार व गणेश बालासो कामठे फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद कार्यालयात पोहोचले व अधिकृत नामांकन अर्ज दाखल केला. संपूर्ण प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार शांततेत व नियमबद्धरित्या पूर्ण झाली. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद शांततेत निवडणूक 2025 सुरू असून आजच्या कार्यक्रमामुळे प्रभाग क्रमांक 8 मध्ये निवडणुकीची योग्य रंगत आणि नागरिकांमध्ये सहभागाची भावना दिसून येत आहे. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक 2025 मधील प्रत्येक अपडेट, ताज्या घडामोडी आणि मैदानातील परिस्थिती जाणून घेण्यासाठी Pune Marathi 24ला फॉलो व सबस्क्राईब करून जोडलेले रहा.
परिषद येथे आम्ही उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलो आहोत. यामध्ये मी स्वतः निलेश उत्तम पवार, माझी पत्नी मोनिका निलेश पवार हिचा OBC महिलामधून आम्ही उमेदवारी अर्ज भरला. तसेच सर्वसाधारण पुरुष म्हणून गणेश बाळासाहेब कामठे यांचा आम्ही सर्व जनतेने मिळून हा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आम्ही संवेदनशील नेतृत्व एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली फील्डवर उतरून काम करणारी आम्ही सर्व शिवसैनिक आहोत. तसेच आम्हाला विकासाचं विजन देणारे विजयबापू शिवतारे यांचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभून आम्ही गावासाठी आत्तापर्यंत असंख्य रस्ते, मूलभूत सुविधांसाठी पाणी, रस्ते, ड्रेनेज याच्या मार्फत आम्ही विविध कामं केलेली आहेत.
ज्याच्यासोबत महिला त्याचा मतपेटीमध्ये नंबर पाहिला, अगदी त्या विचारावरती आम्ही काम करत आहे. महिलांसाठी लाडक्या बहिणींची जे मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी घोषणा केली, त्यानंतर आपण बघितलं असेल की 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड बहुमतांनी असं.